फोडले, माणसं फोडले, घरं तोडले, अत्यंत वाईट पातळीला जाऊन हे राज्य सरकार देश पातळीवरचं काम करत आहे. देशाची परिस्थिती, राज्याची परिस्थिती अत्यंत वाईट झाली. या ठिकाणी अनेक त्यांची उदाहरणं आहे. शेतकरी धुळी झाड, शेतकरी या ठिकाणी शेती पिकाला भाव नाही, बेरोजगारांना नोकऱ्या नाहीत, हाताला काम नाही, उद्योग नाही, व्यवसाय नाही. अनेक मोठे मोठ्या उद्योग इंडस्ट्री संभाजीनगरला आल्या आल्या नाहीत. फक्त जमिनी हस्तगत केल्या, संपादन केल्या, त्याचा पैसा बहुमतला लाटला त्या लोकांनी, परंतु या ठिकाणी उद्योगधंदे मोठे आले नाहीत, म्हणून या ठिकाणी बेकारीचं प्रमाण मोठं आहे. तर तेव्हा मी या ठिकाणी ताईला विनंती करेन की विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावरती आपण या ठिकाणी विशेष लक्ष दिलं पाहिजे, उद्योगधंदे व्यवसाय आणण्यासाठी आम्हाला मदत केली पाहिजे. आणि विशेषतः आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत मला जर सांगायचं झालं तर या ठिकाणी मला वाटतं आपल्याकडे सध्या एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, एकही म्हणजे आपल्या कोणत्याच पातळीवरती या ठिकाणी आपले पदाधिकारी जे पाहिजे नेतृत्व करायला जिल्ह्याला ते नाही आहेत. अत्यंत दुरावस्था आपली होती, परंतु आपण पुन्हा नव्याने आता जिल्हा उभा केला, कार्यकर्ते पदाधिकारी जोमाने कामाला लागले. आणि ताई एकच विनंती या ठिकाणी मला करायची आहे की मला या ठिकाणी बोललं पाहिजे की आपण दररोज भाषणात सांगतात हे भारतीय जनता पक्ष फक्त लोकांना आश्वासन देतात. आता त्यांनी काल परवा योजना, हे विधानसभा डोळ्यापुढे ठेवून योजना काढली लाडकी बहीण, परंतु ही फसवी योजना आहे. त्या लाडक्या बहीण योजनेचं लोकांना गाजर दाखवायचं काम सुरू झालंय, फॉर्म भरायला सुरू झालंय, ते ना ऑनलाईन होत नाही, अनेक लोकांना त्रास होतोय, लोक त्यांच्या विरोधात शिव्या द्यायला लागलेत. परंतु ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही फसवी योजना आहे. आपण याच्यापासून लोकांना सांगितलं पाहिजे. फार झालं तर एखाद दोन हप्ते त्या निवडणुकीपूर्वी मिळतील, त्याच्यानंतर पुन्हा एकही छदाम या लोकांकडून मिळणार नाही. दुसरं त्यांनी काल काढला आता सुशिक्षित बेरोजगारांसाठी भत्ता काढला. एवढे दिवस आता त्यांनी 5 वर्ष सत्ता केली, 10 वर्ष सत्ता केली, यांना सुचलं नाही का त्यावेळेस लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका साला, की या ठिकाणी त्यांना त्यावेळेस आता 12वी पासला 6,000 भत्ता आणि त्याच्यानंतर आता 13वीला आम्ही 12,000 भत्ता देऊ, हे काही छदाम शेतकऱ्याला आणि आमच्या बेरोजगाराला मिळणार नाही. 15 लाखाची घोषणा केली होती, मिळाले का 15 लाख बेरोजगाराला? कोणत्याही इतक्या घोषणा केल्या असतील, घोषणाचा पाऊस पडला, काही मिळणार नाही. परंतु हे सरकार बोगस आहे. आपण या ठिकाणी नव्या ताकदीने, नव्या उमेदीने कामाला लागलं पाहिजे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला आपला आमदार निवडून आणायचा, ही शपथ आणि गोंगाट आजच्या सभेतून घ्यायची आहे. या ठिकाणी ताई मला एक विनंती करायची, पैठण विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात या जिल्ह्यातच असं घडलं, ही काही तोड धाड आडी होती, ज्यांचं वरती ऐकलं जायचं त्यांचं ऐकून या जिल्ह्यात निर्णय व्हायचे आणि या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती रोड लोरर फिरला जायचा, कार्यकर्ता दबला जायचा, या कार्यकर्त्याला आवाज सुद्धा वरती बघायची सुद्धा हिंमत नव्हती आणि बोलायची हिंमत नव्हती. परंतु ही हिंमत आता ज्या दिवसापासून सरी याच्यातली आमची काही जी मंडळी आम्हाला सोडून गेली जिल्ह्यातून सरी, त्या दिवसापासून आमचा गळा मोकळा झाला आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालेला दिवस आहे.
आणि मला या ठिकाणी विशेषतः संजय वाकचौरे साहेबांच्या बद्दल बोललं गेलं पाहिजे. आपण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला या ठिकाणी ताई आल्या होत्या, संजय भाऊ अनेक कार्यक्रम घेतले होते, दौरे झाले. पण मला वाटतं की निश्चितपणानं या ठिकाणी ताईला न माहीत असताना या ठिकाणी काही मंडळींना चुकीचे निर्णय घेतले आणि ऐन वेळेला आमच्या संजय वाकचौरेंचं तिकीट कापलं. ही पुन्हा मला ही वेळ येऊ नये ही विनंती मला या सभेत करायची आहे. आयत्या वेळेला कोणतरी उमेदवार येतो, तो निवडणूक लढतो आणि निवडणूक लढून परत दुसऱ्या पक्षात जातो. आणि असे अनेक मंडळी मला वाटतं पूर्ण जिल्ह्यातले ज्या ज्या लोकांना मागच्या विधानसभेला या ठिकाणी आपल्या पक्षाकडून तिकीट दिलं गेलं त्याच्यातला एकही उमेदवार या ठिकाणी आज पक्षामध्ये नाही. अत्यंत मोठी खंत आमची या ठिकाणी आहे, वाईट वाटतं. आणि पुन्हा आता नव्याने आम्ही काही ऐकतोय, अनेक वर्गांना ऐकतो, पण ताई आम्ही आपली भेट घेतली, पवार साहेबांची भेट घेतली, विनंती केली. या ठिकाणी ते नावाला मोठे लोक होते, गेले, त्यांना जाऊ द्या लखलाप. परंतु याच्यानंतर या ठिकाणी भविष्यामध्ये विधानसभेचं तिकीट हे निष्ठावंतांना भेटलं पाहिजे आणि निष्ठावंतांनाच या ठिकाणी आम्ही निवडून आणून आमदार करू, या ठिकाणी आमची ग्वाही देतो, शब्द देतो. परंतु आता अनेक लोक वातावरण चांगलं झालं, खासदार निवडून आले आणि लोकांना वाटायला लागलं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा आता जोर धरू लागला, म्हणून जरी अनेक गद्दार लोक पुन्हा परतीच्या वाटावर फिरायला लागलेत, वेगवेगळ्या माध्यमातून विरोध द्यायला लागलेत, अनेक लोक वेगवेगळ्या पक्षात इकडे येण्याचा प्रयत्न करतायत आणि ते फक्त या ठिकाणी आपले आदरणीय संपर्क मंत्री राजूभाई.
उपाध्यक्ष बना है उसको जिले का. हाँ, उसको बात.